कांदा निर्यात शुल्काबाबतचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांची बैठक आज पार पडणार आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. कांदा प्रश्नावर ते चर्चा करतील. वीस टक्के कांदा निर्यात शुल्क पूर्णपणे हटवण्याची उत्पादकांची मागणी आहे. कांदा उत्पादक शेतकरी आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेणार अशी माहिती सध्या समोर येते आहे.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान नाशिकच्या दौऱ्यावर येत आहे. केंद्र सरकारने कांद्यावर शिल्लक ठेवलेल्या वीस टक्के निर्यात शुल्कामुळे कांद्याच्या दरात रोज घसरण होत आहे. राज्यात व परराज्यात कांद्याची दिवसेंदिवस आवक वाढत आहे आणि दर घसरण अजूनही होत आहे. हे थांबवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क तत्काळ शून्य करावं अशी मागणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून होत आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज नाशिकमध्ये ही घोषणा करावी की कांद्याचं निर्यात शुल्क हे पूर्णपणे शून्य केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील व नाशिकच्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, कधीपर्यंत नेमकी ही बैठक होऊ शकते आणि कांदा निर्यात शुल्काबाबतचा तिढा आज तरी सुटू शकतो का?
गौरी, खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून निर्यात शुल्क जे वीस टक्के अद्यापही कायम आहे ते रद्द करावं अशा स्वरूपाची मागणी केली जात असताना आजच्या दिवशी दोन्ही कृषी मंत्री यांची भेट होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे नाशिक दौऱ्यावर असताना महाराष्ट्र मुक्त यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये याबाबतची बैठक पार पडते. प्रामुख्याने शेतकरी देखील यावेळेला उपस्थित असणार असल्याची माहिती मिळते. यावेळेला शेतकऱ्यांसोबत कृषी मंत्री संवाद साधणार संवाद देखील साधणार आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासूनची असलेली मागणीच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा होणार असल्यानं त्यामुळे एक मोठा दिलासा मिळेल अशा स्वरूपाची अपेक्षा कांदा उत्पादक शेतकरी संघटनेना आहे, कांदा उत्पादकांना आहे. त्यामुळे आजच्या या सगळ्या चर्चेमध्ये नेमका काय तोडगा निघतो, काय नेमका दिलासा मिळतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
हो नक्कीच किरण, या बैठकीतून नेमका कशा प्रकारे तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.